तर अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या प्रशिक्षणानं मला काय दिलं हे मी माझ्या स्वरचित कवितेतून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. गुणवत्तेचे गीत नवे हे समरसतेने गाऊया, सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. विचारावर आपण विचार करू, विचारावर आपण विचार करू, शिक्षण प्रक्रियेला हातभार लावू, शिक्षण प्रक्रियेला हातभार लावू. स्वतःला समजून घेता घेता, स्वतःला समजून घेता घेता बालकाला समजून घेऊ. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. भविष्यवेधी शिक्षणाचा आपण तो ध्यास घेऊया. भविष्यवेधी शिक्षणाचा आपण तो ध्यास घेऊया. कामाचे टप्पे आपण ठरवू, कामाचे टप्पे आपण ठरवून प्राधान्यक्रम तो देऊया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. निपुण भारत अध्ययन निष्पत्ती, निपुण भारत अध्ययन निष्पत्ती उपक्रमातून करूया प्राप्ती, उपक्रमातून करूया प्राप्ती. अध्ययन स्तर निश्चित करुनी, असरनास पिसा टप्पा गाठुनी, एकविसाव्या शतकातील कौशल्य मुलांमध्ये विकसित करूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. मूल्ये आणि कौशल्ये साकल्याने विचार करूया. मुलांना शिकण्यास प्रेरित करुनी, मुलांना शिकण्यास प्रेरित करुनी बालकांना आव्हान देऊया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. विषय मित्र ग्रुप लर्निंगची संकल्पना सत्यात उतरूया. शंभर टक्के मुलांच्या सर्वच क्षमता विकसित करूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. जिज्ञासेचा सन्मान करुनी धरूया कास तंत्रज्ञानाची.
बालकाची अध्ययन गती वाढवूया, सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. सेल्फी विथ सक्सेस पालटेल रुपडे शाळेचं, स्थान वाढेल माझ्या या शिक्षक बांधवाचं. म्हणूनच सहकार्यानो शाळेसाठी जगून जरासे पाहूया, सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. देशाचे भविष्य ज्यांच्या हाती, शाळेत जाणारी ती मुले, सफलतेने सक्षमतेने स्वप्न हृदयी त्यांच्या फुले. त्यांच्या शिक्षण मार्गावरचे पहाड पत्थर फोडूया, त्यांच्या शिक्षण मार्गावरचे पहाड पत्थर फोडूया. खार बनूया प्रत्येकाने, सेतू नवा हा बांधूया. सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया, सहकार्यानो बालकासाठी जगून जरासे पाहूया. धन्यवाद.